कल्याण आणि आसपासच्या परिसरात दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी थाटामाटात दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले. तसेच मोहने येथे शिवसेना विभाग प्रमुख व समाजसेवक अंकुश जोगदंड यांनी देखील यांच्या वतीनं भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलं. कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, मुरबाड आदी परिसरातील गोविंद पथकांनी 5, 6 आणि 7 थर रचून सलामी दिली. सलामी देणाऱ्या प्रत्येक पथकाला आयोजक मोहने शाखा पदाधिकारी, कार्यकर्ता व अंकुश जोगदंड यांच्या हस्ते रोख रक्कम व पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी अंकुश जोगदंड यांनी कल्याण पश्चिमचे लाडके आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांचे आभार मानले. तसेच आलेले सर्व गोविंद पथकांचे देखील धन्यवाद दिले व दहीहंडी उत्सवाच्या आयोजनाबाबत बोलताना सांगितले की आम्ही या उत्सवात कुठल्या प्रकारचं राजकारण करत नाही. सर्वांना आम्ही आपली संस्कृती आणि परंपरा टिकवण्यासाठी हे आमचा छोटासा प्रयत्न असल्याचं अंकुश जोगदंड यांनी सांगितलं.
सर्व गोविंदा पथक मान्यवर आपलं सर्वांचे
वतीने दहीहंडी उत्सव उत्सव साजरे होत आहे.
माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याणचे आमदार माननीय विश्वनाथ भोईर साहेब यांच्या सहकार्याने आज वर्षानुवर्षे सालाबादाप्रमाणे यंदाही मोहन्या शहरामध्ये मध्यवर्ती शाखा मोहने यामार्फत दहीहंडी साजरी केली जात आहे.
शहर शाखा शिवाजी मंडळ यांच्यातर्फे हार्दिक
कुणी निवडणूक लक्षात ठेवून केलेली नाही. 2 वर्ष गॅप करणं, 2 वर्ष येणं असं नाही. आमचे माननीय विश्वनाथ भोईरजी साहेब यांनी प्रचंड सहकार्य या दहीहंडीला दिलेलं आहे. आमचे स्थानिक पदाधिकारी रामतरी असतील, राजा साबळे असतील, राजा जे के राजा पाटील असतील, विजय परिहार असतील, या सगळ्यांनी सहकार्य करून ही दहीहंडी या वर्षीही मोठ्या जोशात, आनंदात आणि एकदम जोरदार साजरी केली जात आहे.
गोविंदा पथकांची इथे जल्लोष दिसून येत आहे, काय सांगाल? त्यांचा उत्साह दिसून येत आहे.
गेल्या वर्षीपेक्षा यावर्षीही प्रचंड दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तर त्या सगळ्या पथकांचं मी मध्यवर्ती शाखेतर्फे उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड या नात्याने त्यांना शुभेच्छा देतो आहे.
The bureau report, Indian TV news.